हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 14 तारीख होती आणि त्या दिवशी होती मकर संक्रांती. आणि मग मकर संक्रांतीला आम्ही दुपारच्या वेळेस आवरून निघालेलो होतो आणि छान असं देवाला गेलेलो होतो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. आणि मग तिथं गेल्यावरती देवालासुद्धा ववसून घेतलं आणि नंतर जे बाकीचं जिथं बसणं उठणं चाललं होतं ना ते सुद्धा आमचं चाललेलं होतं, कारण की दुपारची गर्दी कमी होती. आणि मेन मुद्दा म्हणजे की आमच्या घरातली जी दोन मुलं आहेत तर त्यांचं सगळं बघून म्हणजे त्यांना झोपवून आम्ही गेलेलो होतो. आणि एक त्यातला झोपलेला होता स्वयं आणि कृष्णा उठलेला होता. मग मामासनी फोन करून बोलवून घेतलं आणि मग त्यांना ना त्यांच्यापाशी थांबवायला लावलं. आणि मग आम्ही आलो मग ववसण्यासाठी, म्हणजे संक्रांतीला बाहेर पडलो. मग संक्रांतीसाठी सगळं जे लागते वगैरे ते सगळं सामान वगैरे घेतलं आणि मग बाहेर पडलो. आणि नंतर मग देवळातसुद्धा काही एवढी जास्त गर्दी नव्हती. मग गर्दी नसल्यामुळेच आम्हाला एवढं आरामदायी म्हणजे व्हिडिओसुद्धा करता आलेत आणि जे काही असेल ना देवाचं सगळं करणं तर ते सुद्धा करायला आम्हाला टाईम भेटलेला होता. आणि नंतर मग ही जी म्हणजे जे करतात ना देवाचं सगळं तर ते मी खरं सांगते की पहिल्यांदाच मी बघते, कारण की ना हा माझा संक्रांतीचा सण तिसरा आहे, पण हा मला देवराष्ट्रातला सण हा पहिलाच आहे. कारण की मागच्या वेळेस मी गुजरातला होते, त्यामुळे हे असं काही झालेलं नव्हतं की मी गावाकडं होते आणि हे सगळं मला माहीत आहे, पण हे मला काहीच माहीत नव्हतं. आता मम्मीकडे बघितलेलं होतं हे असं करतात तसं करतात, वटी भरतात, वौसायला जातात, पण नक्की करतात काय ते मला माहीत नव्हतं. मग नंतर हे असं सगळं चाललेलं होतं. आणि नंतर ना एक आनंदाची गोड बातमी म्हणजे काय झालं की मामांनी म्हणजे आमचे तीन घरातले जे फौजी अकॅडमीमध्ये होते की नाही, त्या अकॅडमीमध्ये ना हे जे भैयासमोर बसलेले आहेत ना तर ते भैयांना घातलेलं होतं त्या अकॅडमीमध्ये. तर ते ना कालचे जे भरतीत जी भरती लागलेली होती ना त्या भरतीमध्ये यशस्वीरित्या ना फौजी झालेले आहेत. त्यांचं फौजीसाठी सिलेक्शन झालेलं आहे. मग त्याच्यासाठी ते घरी आलेले होते मामांना पेढे देण्यासाठी. तर त्यांचं ना असं खूप मोठं बोलणं होतं की मामा तुमच्यामुळे झालं, काका तुमच्यामुळे झालं हे सगळं, तुम्ही आम्हाला प्रोत्साहन केलं, आम्हाला जो साथ असते ना ती साथ दिली ना तर तुमच्यामुळे ते झालं. मग आत्ती बोलली ना की आता फौजी झालेत म्हणल्यावरती मग आता घरी आले तर असं रिकाम्या हातानं कसं आपण पाठवायचं. तर मग त्यांना मग मस्त त्यांचा हे केलं, औक्षण करून घेतलं आणि त्यांना ना कपडे वगैरे फेटा वगैरे घालायचा होता, मग ते सगळं करायचं होतं आम्हाला. मग त्यांचीसुद्धा गडबड जाण्याची चालली होती. नंतर मग कसं तर त्यांना थांबवलं आणि नंतर मग त्यांना औक्षण करायचं ठरलं आणि नंतर औक्षणाचं ताट देवळातनं करून आले. आता आम्ही वौसून आलेलो होतो, घरात इतका सारा पसारा पडलेला होता की विचारू नका. त्यात आल्या आल्या ना कृष्णाला आणि स्वयंला बघितलं, स्वयं झोपलेला होता तर कृष्णाला जे बाकीचं असतं त्याचं आवरणं ते सगळं करून घेतलं आणि नंतर मग ह्या नादाला लागलेलो होतो. आणि नंतर मग थोडा वेळ गेल्यानंतर त्या दादांना औक्षण करून घेतलं. आत्तीने पहिल्यांदा करून घेतलं, नंतर मी औक्षण करून घेतलं. आणि आमचं स्वयं बघा, कोणीही असं औक्षण करू दे, नंतर त्यांच्या मांडीवर जाऊन मी बसणार, कारण की त्याला ना गंध लावून घ्यायला म्हणजे टिकली किंवा नामाटी काहीही असो ते लावून घ्यायला खूप जास्त आवडतं. नंतर अश्विनीने औक्षण करून घेतलं. आता आम्ही नंतर त्यांच्या दादांच्या आजीने सुद्धा औक्षण करून घेतलं. आणि नंतर मामांनी जे आहे ना आहेर वगैरे ते सगळं म्हणजे आम्ही कपडे वगैरे जे केलेले होते ना तर ते त्यांच्या हातात दिले. आणि नंतर ना हे सगळं आमचा असा कार्यक्रम छान पार पडला.
सगळं नियोजन काल केलेलं होतं छान असं, पण होईल काय असं वाटेना झालंय मला, कारण की का नाही आता कृष्णा पण उठलाय, काय आहे कृष्णा पण उठलाय आणि काय नाही होणार आता पुढचं. अश्विनी लागले स्वयंचं बघायला, आती लागले वटीत भरून घ्यायला, बाकीच्या घरातल्यांना जाऊन हळदी कुंकू लावायला लागले. मग म्हटलं तू ये आवरून तोपर्यंत मग मी हेच आवरते आणि मग आपल्या घरात घेऊयात. मग सगळ्यात शेवटी आपण आपल्या घरात घेऊया. काय झालंय तुला कृष्णा? ए कृष्णा काय बघतोय? होय रे. ये आता त्याला ना असं आपण समोर उभा असलो आणि आरशासमोर जर उभा असलो ना आणि त्या खाली असला वगैरे इकडे तिकडं, तर त्याला इतका आनंद होतो की नाही विचारूच नका, की असं ते मला आरशामध्ये दिसतेच सगळे, म्हणून त्याला खूप जास्त आनंद होतो त्यावेळेस. आता आमचं वौसून वगैरे पण आलेलो आहे आम्ही लवकर, पण ह्या मुलांच्यामुळे तर मला इतका उशीर होतो की नाही विचारू नकासा. आई आई मला हातरायचा.
आता नंतर आत्ती घरी आली, जे बाकीच्यांचं होतं ना ते सगळं करून आली आणि नंतर मग आमच्या घरात घ्यायचं ठरलं. आणि नंतर ना छान असं वटी भरून वगैरे करून घ्यायचं होतं. मग त्याच्यासाठीच ना जे पतंग वगैरे होते ना ते ना हॉलमध्ये लावलेले होते मी. आणि छान असे मला रांगोळी वगैरे काढायचं होतं, खूप जास्त नियोजन केलेलं होतं, पण काय तसं झालंच नाही, कारण कितीही नियोजन करा, जर मुलं आपली शांत असली, झोपलेली असली ना तरच मग ते नियोजन व्यवस्थित होतं आणि व्यवस्थितरित्या पार पडतं. पण माझं सगळं उलटंच झालेलं होतं, कृष्णाच उठून बसलेला होता, त्यामुळे मला काहीही करता आलं नाही. मग म्हणलं जाऊ दे, पतंग तरी चिटकून घ्यावे. मग नंतर पतंग चिटकून घेतले नुसते आणि नंतर ना तिथे चटई वगैरे अंतरली आणि मग बाकीचं तिथं वटी भरण्यात चालू होतं. आता पहिल्यांदा तर देवाची वटी भरली आणि नंतर मग ज्या बायका वगैरे आलेल्या होत्यात ना तर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं.
आणि सगळ्यांचं कसं जे म्हणजे आमच्या तिघींची वटी भरायची होती, मग त्यामुळे ना आत्तीने पहिल्यांदा भरून घेतली. आता आत्ती म्हणली की मी कशी भरते बघ आणि नंतर मग तू त्यांची भर. मग नंतर मी ज्या येतात ना त्यांना हळदी कुंकू वगैरे लावत होते आणि मग मी नंतर त्यांना हळदी कुंकू लावल्यानंतर मग मी वटी भरायला घेतली. आता माझी झाल्यानंतर अश्विनी भरणार होती, अश्विनी तोपर्यंत स्वयंच आवरत होती. मग नंतर हे आमचं असं सगळं रुटीन चाललेलं होतं, हसत खेळत बोलत चाललेलं होतं. छान वाटतं कधीतरी आपल्या रोजच्या कामातून आपल्याला थोडासा का होईना वेळ भेटतो आणि नंतर मग आपण असं सगळेजण एकत्र येऊन एकमेकींना असं संवाद साधतो आपला, किंवा जे आपलं बोलणं असतं ते आपलं हसत खेळत चाललेलं असतं. मग ते किती छान वाटत असतं आपल्याला की हां तू एवढ्या दिवसांनी भेटली की जास्त दिवसांनी भेटलीस, सारखी कामातच असतेच, असं तसं आपलं चालू असतं बोलणं. मग तेच आमचं चाललेलं होतं. सगळंजण आलेले होते बायका वगैरे. आता त्या म्हाताऱ्या असो, मध्यमवर्गीय वयाच्या असो किंवा जास्त तरुणी असो, पण भेटल्या की आपल्याला छान वाटतं. कारण की आपलं बोलणंच एवढं छान असलं ना तर माणूससुद्धा आपल्या भेटल्यावरती ना छान वाटत असतं. मग नंतर आत्तीने वटी भरून घेतली आणि नंतर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलेलं होतं आणि नंतर मी हळदी कुंकू लावलं आणि नंतर मग सगळ्यांची वटी भरून घेतली. आता वटी भरताना तर सगळ्यांना माहीतच आहे काय काय असतात आणि त्याच्यात कशाने वटी भरतात हे सुद्धा सगळ्यांना माहीत आहे. आणि नंतर मग कृष्णाला सोपवला होता आत्तीकडे. आता तो म्हणजे एवढं त्याला कळतं झाले की आता ते सगळ्यांची चेहरं वगैरे वळखायला लागला आहे, त्यामुळे ना त्याला आत्तीकडे दिलेलं होता. नंतर त्याला जी मुलं लहान येत होती ना तर त्यांनीसुद्धा घेतलेलं होतं. आणि नंतर सगळ्यांना तिळगुळ वगैरे वाटले. आता तिळगुळ वगैरे वाटताना ना आपण जेव्हा लग्नाच्या अगोदर असतो त्यावेळेस मस्त अशी साडी वगैरे नेसून असतो आणि नंतर प्रत्येकाच्या घरात जाऊन ना आपण तिळगुळ वगैरे देत असतो. आणि नंतर ते क्षण म्हणायला आठवलं आता ना आठवलं ना खूप जास्त त्याचं हेवा असं वाटतं, यार पहिले काय दिवस होते आणि आता आपण लग्न झाल्यावर आत्ता कसं असतंय. म्हणजे आत्ता पण काय असं वेगळं नाही, आम्हीसुद्धा प्रत्येकीच्या घरी जाऊन तिळगुळ वगैरे दिले. पण नंतर ना हे वटी वगैरे भरण्याचं हे काय असं एवढं काय ह्याचं नॉलेज नव्हतं. मग नंतर हे सुद्धा आज भेटलं. आता हे इतकं ध्यानात ठेवलं की पुढल्या वर्षी न सांगता सगळं व्यवस्थित होईल. आणि नंतर अश्विनीने हळदी कुंकू वगैरे लावून ना नंतर सगळ्यांची वटी भरून घेतली. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाणासाठी ना काहीतरी वेगळं असावं, काहीतरी सगळ्यांपेक्षा जरासं काहीतरी आपलं सुंदर दिसावं, सुंदर म्हणण्यापेक्षा ते काहीतरी जास्त असं उपयोगी यावं आणि हे देवाऱ्यावरती देता म्हणजे ठेवल्यावरती ना की छान दिसावं. आता वाणासाठी आणलेलं होतं जे चौरंग असतो, छोटा चौरंग, तर तो आणलेला होता. मग तो दिसताना पण इतका छान होता आणि त्याच्यावरती ना मोराचे 2 स्टिकर होते आणि मध्ये एक गणपती असं टाईपमध्ये काहीतरी होतं. म्हणजे मी एवढं काय बघितलं नाही, पण त्या टाईपमध्ये काहीतरी होतं. मग ते ना मला खूप जास्त आवडलेलं होतं. मग आत्तीला म्हणलं हेच घेऊया आपण, कारण की काहीतरी छान वाटतं देतानासुद्धा. आणि नंतर ना ते दिल्यावरती ना सगळ्यांना आवडलेलं होतं. आणि नंतर मग कसं असतं की आपण दिल्यावरती त्या माणसाला आनंद व्हावा किंवा ते दिल्यावरती हां हे मला ह्याच्यासाठी पाहिजेच होतं असं एखाद्याला वाटावं, म्हणून म्हणलं त्याच्यासाठी आपण काहीतरी वेगळं देऊयात. नंतर मग ते वाण वगैरे घेतलेलं होतं आणि ताई आलेले होत्या शेजारच्या, मग त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावून त्यांनासुद्धा वाण दिला. आता नंतर सगळ्या ज्या बायका असतात ना, तर त्या आमची वटी भरतात. म्हणजे आम्ही तिघींनी सगळ्यांची वटी भरल्यानंतर त्या आमची वटी भरतात. नंतर पहिल्यांदा तर आत्तीची वटी भरून घेतली, नंतर अश्विनीची वटी भरून घेतली आणि नंतर मग माझी वटी भरून घेतली. असे तिघींची वटी भरून झाल्यानंतर आता मकर संक्रांतीचा कार्यक्रम इतका छान आणि सुंदर झाला ना. आता ह्या कार्यक्रमामध्ये कमी भासत होती म्हणजे दिदी, दाजी, शिवम, फौजी साहेब आणि आशिताजी ह्या सगळ्यांची कमी भासत होती. घरात सगळेजण आपली माणसं असले ना तर कार्यक्रम करायलासुद्धा तितका जास्त उत्साह असतो. असं नाही की कार्यक्रम चांगला झाला नाही, पण त्यांचंसुद्धा असणं तितकंच महत्त्वाचं होतं. आणि ना असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.